नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण हेल्दी व टेस्टी सुके बोंबील मिक्स मेथीची भाजी बनवणार आहोत. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पूर्ण व्हिडिओ बघून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. आता रेसिपी बनवूया. सुके बोंबील मिक्स मेथीची भाजी बनवायची आहे आपल्याला. त्यासाठी आपण दोन जुड्या मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता या भाजीला आपण पाणी न टाकता कोरडीच साधारण पाच मिनिट आपण वाफवून घेणार आहोत. साधारण शंभर दीडशे ग्रॅम आपण हे बोंबिलाचे तुकडे घेतलेले आहेत. या बोंबिलांमध्ये खडे वगैरे असतात, त्यामुळे आपण दोन तीन वेळा पाण्यामध्ये स्वच्छ चोळून चोळून धुवून घेणार आहोत. बोंबील व मेथीची भाजी वेगवेगळी शिजवायची, कारण मेथीची भाजी ही लवकर शिजते आणि बोंबील शिजायला वेळ लागतो. आता बोंबील शिजण्यासाठी आपण साधारण अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि झाकण ठेवून ह्या बोंबिलांना शिजवून घेणार आहोत. आपली मेथीची भाजी वाफवून तयार आहे, बोंबील ही शिजून तयार आहेत. आपल्याला सुकी भाजी करायची आहे, त्यामुळे आपल्याला बोंबील किंवा भाजीमध्ये पाणी ठेवायचं नाही. हे साधारण एक वाटी आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, लसूणच्या दहा पंधरा पाकळ्या आपण चिरून घेतलेल्या आहेत, मोहरी अर्धा टेबलस्पून, जिरे दोन टेबलस्पून घेतलेले आहे. चवीनुसार हळद मीठ घ्या, तुमच्या टेस्टनुसार लाल तिखट घ्या, धना पावडर दोन टेबलस्पून घेतलेले आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत, जिरं घालून घ्या. जिरं मोहरी छान तळतळल्यानंतर चिरलेला कांदा लसूण घालून घेऊ. आता कांदा लसूण तांबडा होईपर्यंत आपण छानपैकी फोडणी बसू देणार आहोत. कांदा लसूणला मस्त फोडणी बसलेली आहे. आता आपण लाल तिखट घालून घेऊ, हळद मीठ घालून घेऊ, धने पावडर घालून घेऊ आणि थोडा वेळ फोडणी बसू देऊ. फोडणी बसल्यानंतर वाफवलेली मेथीची भाजी घालून घेणार आहोत. कच्ची म्हणजेच न शिजवलेली मेथीची भाजी घातली तरी चालते, पण त्या भाजीला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे आपण भाजी अगोदर वाफवून घेतलेली आहे. आता आपण शिजवलेले बोंबिलाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. फोडणीमध्ये मीठ घातल्याने थोडंसं कमी पाणी सुटतं. जर थोडंसं पाणी सुटलं तर त्याला आटवून घ्या, कारण आपल्याला सुकी भाजी म्हणजेच कोरडी भाजी करायची आहे, त्यामुळे आपल्याला पाणी नको भाजीमध्ये. आता भाजीचं पाणी आटल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत.
सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपली मेथीची भाजी व बोंबील आपण अगोदरच शिजवून घेतलेले होते, म्हणून भाजी आता शिजवण्याची गरज नाही. आपली भाजी तयार आहे. नक्कीच करून बघा हेल्दी व टेस्टी अशी सुके बोंबील मिक्स मेथीची भाजी. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना माझी रेसिपी शेअर करावीशी वाटली तर नक्कीच शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.